रामकृष्ण हरी Mauli, रामकृष्ण हरी. नमस्कार आणि तुम्हा सर्वांचा स्वागत आहे आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekar. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघितला, संत तुकाराम महाराजांचा धावा बघितला, त्यानंतर बंधू भेट, संत सोपान काका माऊलींची भेट बघितली. त्यानंतर आपण आणखी 4-5 किलोमीटरचा प्रवास करून भेंडी शेगाव इकडे स्थलाच्याच बाजूला आपण हा टेंट लावलाय, म्हणजे तंबू लावलेत आणि त्याच्यामध्ये छान स्टे केलाय. मी तंबूमध्ये कसे राहतो ते तुम्हाला दाखवतो. सुरुवातीला आमचे राजस्थानचे Mauli आहेत, रामकृष्ण हरी आणि तुकाराम महाराज. रामकृष्ण हरी तुकाराम महाराज. पंढरपूरला वारी पोहोचणार आहे म्हणून सर्व खुश आहेत बघा. आणि इथे प्रकाश महाराज, रामकृष्ण हरी. आणखी महाराज आहेत आमचे, रामकृष्ण हरी Mauli. काय नाव तुमचं? गाडेकर महाराज दिसतात बघा. तर आपल्या दिंडीतले एकदम महान कीर्तनकार आहेत तुकाराम महाराज, रामकृष्ण हरी. हा, रोज सकाळी आपण 3ला 4ला उठून प्रवासाला सुरू करतो पालखीमध्ये जायला. आज एकदम निवांत. सकाळी किती वाजलेतले रोहनक? 7 वाजलेत ना? माझाच घड्याळ घातला. <laughs> 7 वाजलेत. आता का एवढा उशिरा का चाललोय आपण, त्याचं काय कारण आहे?
सर्व पालख्या एकत्रित आल्यामुळं पर्याची ज्ञानेश्वर महाराजांची, निवृत्ती दादांची, सोपान काकांची, मुक्ताबाईंची सर्व पालख्या एकत्रित आल्यामुळं आज थोडंसं लेट आहे निघण्यासाठी आपल्याला, म्हणून आज आपण तंबूमध्ये थोडंसं निवांत आहे, नाहीतर रोज 4 वाजताच उठून जायला लागतंय. आज खूप मोठं Ringan आहे. पुढे गेल्याच्या नंतर वाखरीला खूप मोठा Ringan sohla आज आपल्याला बघायला मिळणार आहे. खूप आनंद भेटणार आहे. पाऊस जर झाला तर मग सर्व वारकरी चिखलामध्ये मागतात, खूप आनंद लुटतात सर्वजण. तुम्हाला पण पाहायला मिळेल आमच्या दादांच्या चॅनलवरून.
तर धन्यवाद तुकाराम महाराज छान माहिती देण्यासाठी. आता आपल्या मंडळीला बाहेरचा नजारा पण दाखवतो रिंगणाच्या आधी. Kalpesh Mauli, good morning. Good morning. Ramkrishna Hari. कसे आमचे टेंट लावलेत, एका बाजूला एक, एका बाजूला एक. आणि जेव्हा सुरुवातीला आपण आलेलो तेव्हा 4 टेंट होते, आता 8 टेंट झालेत. मंडळी आपली वाढत चालली आणि सर्व वारकरी हे बघा सकाळी सकाळी उठून कीर्तन भजन करतायत. हे बघा. रामकृष्ण हरी सर्वांना, रामकृष्ण हरी.
आणि इकडे आपल्या ट्रकच्या तंबूखाली मस्त जेवण बनवण्याची सुरुवात आहे बघा. रामकृष्ण हरी. काय चालू आहे दुपारच्या जेवणासाठी? हा, दुपारच्या जेवणासाठी चपात्या लाटतात बघा आपल्यासाठी. आज आपण आरामात जाणार ना पालखीला, पालखीसोबत आपण आरामात जाणार 12 नंतर. त्यासाठी बघा एकदम चपात्या जेवण वगैरे करून जाणार, नाही तर सकाळी नुसता कोरा चहा पिऊन जात असतो आपण ना. हा, आज जेवण करून जाणार. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर जेवणामध्ये काय बनतंय आज?
आज चवली वांगा बटाटा बनणार आहे Mauli.
हा, चवली वांगा बटाट्याची भाजी.
बटाटा आणि बटाट्याचे भजी हे बनणार आज.
हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि आपल्या दिंडीचे महाराज पण आहेत तिथे. रामकृष्ण हरी Mauli. महाराज आमचे जरा औषधं वाटण्यामध्ये बिझी आहेत. महाराज काय करताय?
आपल्या दिंडीमध्ये किंवा अन्य दिंडीमधील जे लोक आहेत, तेव्हा कोणाला ताप येतो, थंडी येतो, ॲलर्जी होते, त्यासाठी आपल्या नवी मुंबईतील काही डॉक्टर्स आहेत, ते आपल्याकडे औषध वगैरे देतात. ते औषध आपण वारकऱ्यांकडे पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आरोग्यम 2024 नाही का, आपल्या डॉक्टर रश्मिकाताई आहेत तुर्भे गावचे, त्यांनी दिलेले आहेत. याच्यात सर्व गोळ्या आहेत, सर्व लिहिलेलं आहे. अंगदुखी, ताप, जखमी लावलं औषध, अशा पद्धतीने आपण सर्वांना औषध देऊन की जेणेकरून पुढे त्यांना काही त्रास होऊ नये, हीच आपली एक सेवा वारकऱ्यांना देण्याचा आपण प्रयत्न करतो.
आणि वारी त्यांची सुखरूपात होऊ दे हाच आपला प्रयत्न असतो. रामकृष्ण हरी. तर राजस्थानचे वारकरी आपले रामकृष्ण हरी. हो, कसा चाललाय प्रवास?
एकदम मस्त, एकदम एकदम चांगला.
हा, काय त्रास होतोय?
काही त्रास वरास नाही होते बा, एकदम मस्त त्रास.
एकदम मस्त ना?
हा.
हा, माऊलींची कृपा आहे सर्वांवरती, सर्व काही एकदम फर्स्ट क्लास होऊन जाते बघा. हा, तर आता हे सर्व टेंट वगैरे काढण्यात येतील, तोपर्यंत आपला हे बॅग पॅकिंग वगैरे करूया, सर्व काही आवरून घेऊया आणि डायरेक्ट रिंगणामध्ये भेटूया आपण. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. व्यवस्थित चाललाय ना प्रवास? रामकृष्ण हरी. राजेंद्र गायकवाड Mauli ऐरोलीवरनं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. भंडी शेगाव, बरोबर बरोबर.
चला मंडळी, जेवण नाश्ता जे काय आहे महाप्रसाद ते सर्व काही करून आता आपण आलोय वाखरी पालखी तळ. तिकडेच जिथे आता सर्व पालख्या एकाच मार्गाने जातील. जसं तुम्हाला माहिती आहे, पहिले मुक्ताईला मान दिला जातो, त्याच्यानंतर संत श्रेष्ठ सोपान काका महाराज यांची पालखी जाते आणि त्याच्यानंतर माऊलीची पालखी जाईल आणि इथे Ringan होणार आहे. आणि Ringan सोहळ्याला कमीच 3-3:30 वाजतील. पण इकडे बघा दही हंडी 10 तारखेला आहे दही हंडी, त्याच्या आधीच तुम्हाला बघा दही हंडी <laughs> बघायला मिळते तुम्हाला. ओ, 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 पडू नको पडू नको, हा फेविकॉल का जोड आहे. चल Mauli Mauli Mauli. आ ज्ञानोबा. दोन तराची हंडी, दही हंडी बघायला भेटली तुम्हाला. बापरे, इकडे बघा Ringan सुरू व्हायला कमीत कमी 1-1.5 तास आहे. त्याच्याच अर्धी गर्दी बघा, सर्वांनी आपली सोयीनुसार जागा पकडून बसली, फक्त आणि फक्त माऊलीचे अश्व म्हणजे घोडे बघण्यासाठी. असे सांगतात जेव्हा घोडा धावतो त्यांची धूल उडते, त्या धुळेमध्ये पांडुरंगाची कृपा असते आणि घोड्याचं दर्शन म्हणजे साक्षात पांडुरंगाचं दर्शन. म्हणूनच 1-1.5 तास आधीच हे लोक Ringan बघण्यासाठी बसलेले आहेत बघा जागा पकडून.
Mauli Tukaram, Dnyanoba Mauli Tukaram, Dnyanoba Mauli Tukaram, Dnyanoba Mauli Tukaram.
चला मंडळी, 3 वाजून 20 मिनटं झालेत आणि जोरदार पाऊस पडून गेला इथे 15-20 मिनिटासाठी. आणि आता माऊलींच्या मानाच्या पालख्या ज्या रथा पुढे चालत असतात त्याच तुम्हाला इकडे बघायला मिळतात. आणि हा जो क्षण आहे Ringan क्षण, हर एक दिंडीकर वारीकर पावसाची वाट बघत असतो आणि आता फुल पाहिजे तेवढा पाऊस पडलेला आहे. खूप मजा येणार आहे या Ringan सोहळ्यामध्ये, फुल धमाल करणार आहेत, ते आपण दाखवायचा प्रयत्न करूया. त्याच्या आधी तुम्हाला माऊलीचे दर्शन घडवण्याचा प्रयत्न करूया. बोला रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि आता संत ज्ञानेश्वर माऊलींचा रथही आलेला आहे बघा. रामकृष्ण हरी. वाखरीच्या रिंगणाच्या दिवशीही तुम्हाला दर्शन मिळतंय बघा ज्ञानेश्वर माऊलींचे. आता माऊलीही आलेली आहे आणि दिंडीही आलेली आहेत. आता वारकरी दिंडीकरी Ringan sohla हा कसा साजरा करतात ते बघूया. गावा.
टाळ लागेल ना.
हात वर, हात वर, हात वर.